पण शेवटी राम आणि रहीम एकच आहे. आम्हाला मुस्लिम समाज पण आणखीन हिंदू समाज पण भरपूर आवडतो. त्या कारणाने आम्हाला सगळ्या सणांची आम्हाला आवड आहे.
विजय आणि स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण वाळवा येथील श्रमिक नगरमधील शानूर मुल्ला आणि समीर मुल्ला या दोन मुस्लिम बांधवांच्या घरी गौरी आणि गणपती बघायला आज पण आज जाणार आहोत. खास करून आपल्याला आज त्यांच्या आईंनी म्हणजे शरीफा मुल्ला यांनी त्यांच्या घरी जे गौरी गणपती झाले बसवलेले आहेत ते आपल्याला बघायला बोलवलेलं आहे. तर चला तर मग आपण पाहूया. तर आपण समीर भाई यांच्या घरा घरी जाणार आहोत. आपल्याला आज त्यांनी गौरी गणपती बघायसाठी बोलवलेलं आहे. तर चला तर मग. नमस्कार समीर भैया, शरीफा भाभी.
नमस्कार. या चला, आमच्या गौरी गणपती दाखवतो तुम्हाला. हे आमचा लालबागचा राजा, ही गंगा आणि ही गवळ.
तर तुम्ही गौरी गणपती किती वर्ष झाले बसवताय शरीफा भाभी?
साधारण तीस बत्तीस वर्ष झाले माझ्या मोठ्या मुलगाच्या जन्मापासून मी बसवतो. आमच्या घरात सगळ्यांनाच आवड आहे.
तारले विजापूर मारले, बारा वर्ष तप केले तरी हाती नाही लागले. ओळखा पाहू. उमराचे पोल. आता तुम्ही मिळून म्हणा, तो ऐकले तेव्हा. अक्कल पेटी अक्कल पेटी कुलूप किल्ली लागेना, ज्याची त्यास उघडेना. सांगा पाहू. बरोबर.
आपण गणपती बद्दल आणि गौरी बद्दल आपण थेट शरीफा भाभी आणि समीर भैया यांना डायरेक्ट जे जे काय आपले प्रश्न आहेत आपण त्यांना विचारूया. तुम्हाला आवड कशी काय याची?
आमच्या मिस्टरांनाच आवड होती पहिल्यापासून, त्यांनाच आवड होती पहिल्यापासून, त्यामुळे आमच्या मुलाबाळांना सगळ्यांना आवड आहे. आम्हाला गौरी गणपतीची पण आवड आहे आणि आमच्या मुस्लिम समाजाच्या सणांची पण आम्हाला आवड आहे. रमजान, Eid, खुतबा
मग तुम्हाला कोणी तुमच्या मुस्लिम समाजातल्यांनी कोणी विरोध केला नाही की बाबा मुस्लिम आहे आणि तुम्ही गौरी गणपती बसवताय?
काय काय कोणी विरोध केला नाही आणि आम्ही त्यांच्या प्रश्नात जातच नाही. आम्ही आम्हाला हे असलं आम्हाला आवडतं. आम्हाला सगळे सण धन समाज सगळा आम्हाला आवडतो.
तर तुम्ही हिंदू आणि मुस्लिम हे असले काय मानत नाही?
नाही नाही नाही, आम्हाला एकच समाज आवडतो.
म्हणजे माणुसकीची माणूस
माणुसकीची आम्हाला जाणीव आहे. सगळी समाज आम्हाला एकच आवडतो.
आम्ही रोजा पण धरतोय ना.
रोजे पकडतोय आम्ही, नवरत्न पकडतोय, सगळं सगळं करतोय आम्ही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आहे शरीफा भाभींचं घर. ह्या साईडला इथं गणपती आहे, तुम्ही बघू शकता इथं गणपती आहे. ह्या साईडला ह्या साईडला राधाकृष्ण आहे आणि इथं त्यांच्या अल्लांच्या अं, ज्या प्रतिमा आहेत, मूर्ती, फोटो आहेत ते आहे. आणि ह्या साईडला आपला गणपती गौरी आहेत. तर त्यांनी Hindu Muslim असं काही जातपात काय मानत नाहीत. त्यांनी शेवटी त्यांना मी विचारलं, त्यांचं मला एक गोष्ट आवडली, ते ते म्हणजे ते असं म्हणतात की राम आणि रहीम एकच आहे. तर आपण जाण ऐकूया ते काय म्हणतात ते.
पण शेवटी राम आणि रहीम एकच आहे. आम्हाला मुस्लिम समाजा पण आणखीन हिंदू समाजा पण भरपूर आवडतो. त्या कारणानं आम्हाला सगळ्या सणांची आम्हाला आवड आहे. सगळ्या सगळ्या लोकांची आम्हाला आवड आहे. त्या कारणानं आम्ही सगळं सण साजरा करतो आम्ही.
आता मुस्लिम आणि हिंदू यांचं रक्त जरी कापलं तरी काळं निळं कोणाचं आहे का? सगळ्यांचं लालच आहे ना का? मग ह्यात जातपात मानायची काय गरजच नाही. हा, ह्यात जातपात मानायची काही गरज नाही. यात ही सगळी मान माणूस हे एकच आहे. जन्माला येणार एकच माणूस आहे. फक्त जाती हे आपण लोकांनी पाडलेल्या आहेत त्या. हा, आपण लोकांनी जाती पाडलेल्या त्या. त्या कारणानं माणूस म्हणतो मी मुसलमानाचा आहे, मी मराठ्याचा आहे, मी ह्याचा आहे, मी त्याचा आहे, असलं चालत नाही. समाजात एकच माणूस आहे, एक स्त्री आणि एक पुरुष आहे. एक स्त्री आणि एक पुरुष आहे, त्यांना ठेवायचं.
तुम्ही बघितलं असेल हा, ह्यांचं विचारसरणी कशी आहे. ते शेवटी काय म्हणतात की ह्या समाजामध्ये फक्त स्त्री आणि पुरुष हेच आहेत, जाती व्यवस्था ही आपण पाडलेली आहे असं ते बोलतात. तर मला त्यांची विचारसरणी खूप आवडलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अक्कलपेटी अक्कलपेटी कुलूप किल्ली लागेना, ज्याची त्यास उघडेना. सांगा पाहू. बरोबर.